नाशिक महानगर क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक संघटना कार्यकारिणीची निवड. क्रीडा विभाग सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद मार्फत शालेय व इतर स्पर्धांचे आयोजन विविध गटात करण्यात येते. त्यानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील नाशिक महानगरपालिका, नाशिक तालुका व त्र्यंबक तालुका या क्षेत्राचे स्पर्धेचे नियोजन शारीरिक शिक्षण शिक्षक क्रीडा संयोजक एकविध खेळ संघटना प्रतिनिधी यांचे समवेत सहविचार सभेचे आयोजन रावसाहेब थोरात सभागृह, गंगापूर रोड, नाशिक येथे करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, शारीरिक शिक्षक महासंघाचे अध्यक्ष संजय चव्हाण, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेते संजय होळकर, तालुका क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, संदीप ढाकणे, महेश पाटील, सर्वेश देशमुख, क्रीडा अधिकारी भाऊसाहेब जाधव, उत्तरा खानापुरे, शहा सुरवर, क्रीडा मार्गदर्शक अरविंद खांडेकर, चित्रा उदार, अजिंक्य दुधारे, तालुका क्रीडा संयोजक राजेश कासार व क्रीडा संघटना प्रतिनिधी, शारीरिक शिक्षण शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक जिल्ह्याला क्रीडा मंत्रिपद मिळाल्याबद्दल नामदार माणिकराव कोकाटे यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आलाय. यावेळी विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. क्रीडा स्पर्धा यशस्वी आयोजन करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी, जिल्हा प्रतिनिधी.
सातत्याच्या संघटनेच्या प्रयत्नामुळं आता ते यायला लागलेलं आहे, भरती सुरू झालेली आहे, परंतु तेवढ्यावर थांबून जमणार नाही. आणि म्हणून मी आता अगोदरच या सभेच्या अगोदर मॅडमच्याही कानावर घातला आणि एक वरच्या पातळीवरती मनीषा खत्री मॅडम ज्या आयुक्त आहेत महानगरपालिकेच्या, मागच्या आठवड्यामध्ये त्यांच्याशी जेव्हा मीटिंग झाली त्यावेळेला हा विषय मी त्यांच्या कानावर टाकलेला आहे. एक प्रस्ताव आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. जळगाव जिल्हा महानगर जळगावची महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये प्राथमिक शाळा जी महानगरपालिका चालवते त्या प्रत्येक शाळेमध्ये त्यांनी क्रीडा शिक्षकाचं पद भरलेलं आहे.
हे काम तुम्ही करत असता. बाकी नंतर ते मग नॅशनल इंटरनॅशनल लेवल होतात, त्यांना कोचिंग मिळतं, ही वेगळी भाग. पण बेस जो आहे तो तुम्ही करतात, त्याच्याकरता तुमचं सगळ्यात पहिले खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप स्वागत आणि आभार मानते की तुमच्यामुळे आज हे क्रीडा क्षेत्र जिवंत आहे. कारण क्रीडा शिक्षकच नसले तर आपल्याला हा जो बेस आहे, जो कच्चा पाया आहे, तोच मिळणार नाही. म्हणून तुमचे सगळ्यांचे करते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरांनी सगळ्या गोष्टींची तुमची उत्तरं दिलेली आहेत. तर सगळ्यात पहिले एकोणतीस ऑगस्टसाठी आपल्या जिल्ह्यातले जेही खेळाडू आहेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले, काही नॅशनल गेम्समध्ये गेलेले आहेत, खेलो इंडियामध्ये गेलेले आहेत. आता स्केटिंगचा सकाळी कुलंगे सरांचा फोन होता, स्केटिंगला पण इंटरनॅशनल लेव्हलला आपल्याला मेडल मिळालेलं आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या की भारतातला मला वाटतं तीस मेडल मिळालेले आहे. तर हे असे जे खेळाडू आहेत त्यांचं कुठेतरी आपल्या जिल्ह्यातही त्यांचं कौतुक व्हावं, ते त्यांच्या ह्याच्यातनं जात असतात पुढे, पण एक छोटीशी कौतुकाची थाप आपल्या जिल्हा प्रशासन, आपल्या क्रीडा जेवढ्या संघटना आहेत, क्रीडा शिक्षक आहे यांच्याकडून त्यांना जर